किती झाडं तोडली तुम्ही आणि झाडं लावणार किती?
हिंदू धर्मशास्त्रानुसार फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी होळीचा सण साजरा केला जातो. तसेच आज होलिका दहनाच्या दिवशी मनातील सगळी जळमटं दूर सारून नवीन वाटचालीस सुरुवात करतात. खरं तर वाईटावर चांगल्याचं प्रतीक म्हणून होळी या सणाकडे पाहिलं जातं. यासाठीच होळीचा शुभ मुहूर्त, पूजा विधी आणि तिथी नेमकी काय असणार आहे ते जाणून घेऊयात. यावर्षी पंचांगानुसार तेरा मार्च दोन हजार पंचवीसला रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटापासून ते रात्री साडेबारा वाजेपर्यंत पूजा करण्याचा शुभ मुहूर्त आहे. Mangaon उतेखोल येथील ग्रामदैवत श्री वाकडाई देवीच्या होळीच्या माळावर आज गुरुवार दिनांक तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री बारा वाजून पाच मिनिटांनी होम असणार आहे. होळीच्या आदल्या दिवशी परंपरेनुसार होळी साजरी करताना उतेखोल गावातील तरुण वृद्धांबरोबरच तेवढ्याच उत्साहात गावातील बालमंडळी देखील होळीसाठी लाकडे गोळा करत होती. यावेळी उतेखोल गावातीलच रहिवासी वन्यजीव अभ्यासक शंतनू कुवेसकर हे देखील पारंपरिक सणात बच्चे कंपनीसोबत सामील झाले आणि या पावसाळ्यात या बच्चे कंपनीला सोबत घेऊन नवीन ऐंशी झाडं लावावी असा निश्चय शंतनू यांनी केलेला आहे. वाकडाई देवी मंदिर परिसरात आपण देवराई करणं देखील किती गरजेचं आहे हे या लहान मुलांना शंतनू कुवेसकर यांनी समजवले. तर पाहूया त्यांचा हा संवाद.
मग मगाशी काय ठरवलं आपण? किती झाडं तोडली तुम्ही आणि झाडं लावणार किती? बघ मोठ्याने सांगा, किती झाडं लावणार तुम्ही? बरं, ह्या पावसाळ्यात आम्ही ऐंशी झाडं लावणार. बरं, ती झाडं जगवणार, ती झाडं मोठी करणार. बरं, मगच पुढच्या वर्षी परत होळीचा सण साजरा करणार. झाडं. बरं, चल, प्रतिज्ञा केली आज तुम्ही सगळ्यांनी, पावसाळ्यात ऐंशी झाडं फिक्स. बरं, वाकडाई माते की. बरं, वाकडाई माते आपलं देऊळ देऊळ जे आहे, देवळाच्या आजूबाजूला देवराई पण तयार करायची आपल्याला. माहितीये का जुनी देवराई होती वाकडाईची? कोणाला माहितीये? आपल्या पोरांना कोणाला माहितीये का? सार्थकला माहितीये का? हा, माहितीये? वाकडेच्या देवळाच्या आजूबाजूला सगळं जंगल होतं. आता जंगल आहे का? मग ते तयार करायचं. बघा, तिकडे पण झाडं लावायची. बरं, नक्की बोला वाकडाई माते की.